दोन नंबर तासातले या ना मागे पळू ना त्या चिखल्याच्या गोळ्याला.
बघा एक सुपर फास्ट बाहेर गेला, बाहेर गेले गाडू लक्ष द्या. अय मागे या रे.
सुंदर अशी लढत आहे. सोमा घ्या सगळे मागे ते. अतिशय सुंदर लढत झाली.
गड क्रमांक बावीस चा निकाल, बावीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी कुमारी जान्हवी दीपक कोळेकर, कोळेकर बोरवेल सातेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीकन्या प्रमोद सेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे यांचा या ठिकाणी उजवीला पाळला पक्षाने, डावीला आदत किंग पाळला, त्याचं नाव द्या. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
वळवा तेवीस वळवा
डॉक्टर.
तेवीस मध्ये एकला सानवी सुभाष साळुंके कटफळ सांगोला, दोन ला सिद्धनाथ प्रसन्न पहलवान स्वप्नील.